राम राम सगळ्यांना. तर आज म्हटलं उद्या शनि रविवार आहे, तर आजच जरा आपलं काम उरकून घ्यावा. त्यासाठी मी आहे ना पहिले म्हटलं फॅन साफ करून घ्यावा, म्हणून मी फॅन साफ करण्यासाठी खूप म्हणजे खूप असं कष्ट केलं मी, माहीत नाही का. पण पहिल्यांदा माझे हात पण पुरत नव्हतं पहिली गोष्ट. आणि नंतर मग मी काय केलं, टाकी घेतली आणि टाकी उभी राहिले, तरीसुद्धा माझा हात प- पुरत नव्हते. म्हणजे ॲक्च्युली मला बॉर्नविटा प्यायची खूप गरज आहे. तर त्यानंतर मी आहे ना सोफ्याचा आहे ना छोटावाला भाग घेतला, त्याच्याखाली ठेवला आणि नंतर आहे ना मग म्हटलं त्याच्यावरती टाकी ठेवावर. टाकी ठेवाय ठेवली पण आणि नंतर मग म्हटलं काय आपलं हे नाही का कपडा हातातच घ्यावा, म्हणून मी त्याच्यावरती कपडा घेऊन चढायला लागले. पाया पडले पहिले, म्हणले पडले भिडले तर, पण मला ऑलरेडी पहिलेच भीती वाटत होती, पण ह्यानी ते टाकीनं लय गट्टागट हालत होती, काय माहिती का गटागट. तर त्याच्यानंतर मग मी आहे ना परत आहे ना नाही त्याच्याकडे वर पंख्या बोललं मला आपल्याकडनं होणारच नाही. नंतर मी दुसरीकडे कॅमेरा से आपला मोबाईल सेट केला आणि नंतर मोठावाला सोफा आहे ना तो घेतला आणि त्याच्यावरती टाकी ठेवली. कारण की आता म्हटलं आता तर करायचंच, कसल्या परिस्थितीत करायचंच. मग मी आहे ना एक टाकीवर पाय आणि एक ना त्या सोफ्याच्या पाय ठेवून दिला, कारण की सपोर्टसाठी. तरी पण माझं आहे ना पाय ना असं लटलट करत होतं, माहीत नाही, कारण टाकी पण हलत होती. तरी पण मी ना त्या पंख्यावर लई धूळ काढली. पंख्यावर एवढी धूळ साचलेली ना, एवढी दोन्ही साईडने पण असे ना भरपूर असे थर साचलेलं होतं. तर मी ना बळ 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 नाही का असं आहे ना ते पंख्याचे पात्या ना हे केल्या, म्हणजे नाही का साफ करायला लागले. आणि एक हात पण दुसरं काही सपोर्ट पण नव्हता, फक्त त्या पात्याच होत्या. जर पडल्या असत्या तर पंखा बोकांडी घेऊनच पडले असते. पण मग तरी पण मी आहे ना पटापट असं नाही का जेवढं पटपट होईल तेवढं पटापट आहे ना मी पात्या साफ करायचा प्रयत्न केला. पण त्याला खूप म्हणजे खूप धूळ होती आणि काढायला खूप प्रॉब्लेम होत होता. तोंडावर पण पडत होती, अंगावरती पडत होती. म्हटलं आता जाऊ दे, पडले तर पडू दे, म्हटलं आंघोळ करता येते, पण आज कसल्या परिस्थितीत ते काढायचं. ते काढलं मी पात्या धरून धरून तिकडे धरायला गेले, पण तरी काही होईना. मग नंतर म्हटलं आता शेवटी मी ते काढलं, तर नेक्स्ट होता ते पण खाली पडलं होतं हातात, पण ते फेकून दिलं आणि उतरले. म्हटलं बास आता बास. तर मग त्याच्यानंतर मी काय केलं, टाकी वगैरे सगळं खाली आणि परत त्यांना झाडून येणं जराशी म्हटलं साफ करावं म्हणून झाडू जरा मारला, कारण की म्हटलं अजून कुठं राहिलं असेल तर ते पडन, पण काय राहिलं नव्हतं. त्यानंतर मग मी खाल्लं झाडून वगैरे केलं आणि भरपूर असा कचरा निघाला होता, कारण की ती धूळ आहे ना खूप अशी धूळ होती. त्यानंतर मला गरम पण झालं होतं, तरी पण म्हटलं पहिले हे उरकून घ्यावं. त्यानंतर मी सगळं ना म्हणजे नाही का हॉल साफ झाडून घेऊन परत आहे ना सोफा त्याच्या ज्या ठिकाणी लावला.
कारण की परत म्हटलं का आता राहिलं तर ते तसंच राहतं म्हणून. तर मग मी सोप्यानं सगळा फिरवला वगैरे आणि त्याला झडकून वगैरे घेतला. नंतर पहिला फिरवला आणि नंतर त्याच्या बरोबर बाजूमध्ये लागला, इकडे दरवाज्यात येत होता म्हणून मी इकडून जराशे ना धक्का दिला, मग तो आत गेला, बराच असा आत गेला. नंतर अशा प्रकारे झालेलं होतं. त्यानंतर आहे ना टी व्हीच्या वरती पण खूप खराब झालेलं होतं, म्हणजे मी दोन आठवड्यापूर्वी साफ केलेलं आणि त्याच्यावर सामान पण खूप ठेवतात ना, त्यामुळं जे जे नको होते ते सामान सगळे खाली काढून घेतले. त्यानंतर आहे ना मी देवाची मूर्ती होती विठ्ठल रुक्मिणीची, ती पण खाली काढून घेतली, कारण की त्याच्यावर पण धूळ साचलेलीच होती. आणि त्यानंतर हे साऊंड होता, पण साऊंड लावायला आहे ना कधी टाईमच भेटत नाही, म्हणून म्हटलं आज ना याला साफ करून ना ठेवूनच द्यायचं, कारण की तो काही वापरात येत नव्हता ना, उगाच गर म्हणजे गर्दी वाटत होती टी व्हीच्या वरती, म्हणून मी आहे ना त्याच्या सगळ्या वायरी वगैरे काढल्या, टी व्हीच्या खाली गुंतवल्या होत्या पिण्याला, त्या वायरी वगैरे काढून वगैरे त्यानंतर ते चारही साऊंड त्याच्यावरती ठेवून ना तो उचलला शेवटी, कारण की त्याचा धूळ पण खूप बसलेला आणि वाजवायला पण त्याला काय करायला टाईम भेटत नव्हता. अशा प्रकारे मी ते घेऊन उतरले आणि ते सोफ्यावर ठेवून दिलं. त्यानंतर सगळे ना काच ना व्यवस्थित साबणाने घासून वगैरे पुसून वगैरे घेतली, कारण त्याच्यानंतर खाली ज्या फुलाच्या ह्या होत्या ना कुंड्या त्या पण झडकून घेतल्या, कारण की त्याच्यावर पण धूळ साचली होती आणि ही निघाली होती, तिला परत टाईट करून पुसून वगैरे घेतलेली आणि दोन्ही बाजूला दोन ठेवलं, कारण आता फक्त मी मूर्तीच ठेवणार हो ठेवणार होते वरती, कारण की त्यांनी जागा पण होत नव्हती आणि हे पण होत नव्हतं. त्याच्यानंतर मग टी व्ही वगैरे साफ करून घेतलं, कारण की टी व्ही टी व्हीवरती पण धूळ, कारण की धूळ माहीत नाही कुठून येते पण धूळ येतेच, कारण दिवसभर आम्ही कोणी घरात नसतो तरी पण आहे ना धुळीचं म्हणजे काय माहिती का, पण धूळ आहे ना खूप म्हणजे खूप अशी धूळ येते. नंतर मूर्ती वगैरे साफ करून परत तिला होते त्या ठिकाणी ठेवून दिलेली आणि खूप छान मूर्ती ही, मला हिला आहे ना म्हणजे वेगळी फ्रेम करायची, बघू जेव्हा होईल त्यावेळी. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करू वाटला होता, पण म्हटलं तरी साफसफाई मग ते साऊंड वगैरे नाही का स्वयंपाक पण करायचं, मग साऊंड वगैरे सगळ्यांना पुसून वगैरे घेतलं, कारण की याच्यावर पण खूप धूळ होती आणि शक्यतो मी वल्ल्या कपड्यांनी पुसून घेतलं होतं, म्हटलं जाऊ दे, कारण की ते धूळ निघणार नव्हते, कारण की सुक्या कपड्यांनी घेतले असेल तर धूळ उडाली असते इकडं तिकडं, म्हणून मी ना वल्ल्या कपड्यांनी शक्यतो पुसून घेतलं आणि असे पटापटा सगळं पुसून घेतलेलं. आणि त्यानंतर आहे ना चार साऊंड होते, चारचे चार त्याच्या वायरी पण गुंतलेल्या होत्या, जशा आपल्या आयुष्य गुंतागुंतीचं असं तर त्या वायरीचा गुतडा चढत चढत वैताग येतो, तर पण मी त्याचा गुतडा वगैरे सोडून वगैरे सगळं ना सगळं व्यवस्थित असं मोठं साऊंड बघा किती अशी धूळ साचलेली, खूप म्हणजे खूप धूळ साचलेली, लय धूळ येते, माहीत नाही कुठून येते. त्यानंतर सगळं साऊंडच्या वायरी आहेत ना एकामेकामध्ये गुंतल्या होत्या, त्यांना बाजूला म्हणजे बघा सारून एका बाजूला त्या पटापट अशा त्या भोवताली मी त्याच्या ना आवळून घेतला, कारण की परत गुंतण्यापेक्षा परत तो गुतडा सोडवण्यापेक्षा ना मग त्याच्यामध्ये त्या मेन हुकामध्ये नाही का वायरच्या त्याच्यामध्ये त्या अडकून ठेवून दिल्या. आणि त्यानंतर मग अशा अशा प्रकारे सगळं मी ना चारचे चार साऊंड आहेत ना मी ना पटपट असे ना गुंतवून घेतला. आणि हा गुंता आहे ना तो वायरीचा निघत पण नव्हता, पण तरी पण मी आता गुंता ना कसा बसा काढला आणि त्याला सगळ्यांना ना पॅक करून घेतलं. आणि काही काही नंतर एक मोठी मोठी पिशवी आणली आणि त्याच्यामध्ये सगळं साऊंड होते, मोठा डेस्क आणि छोटे छोटे जे चार साऊंड होते ना ते सगळे मी त्याच्यामध्ये भरून भरून ना ठेवून दिले, कारण की आपण यूज नव्हतो कारण तो उगाच धूळ खात राहिला ना. मला ह्या गोष्टी नाही आवडत की आपण यूज नाही करणार आणि ते धूळ खात राहावं, म्हणून मी लगेच पॅक करून ठेवते. तर मग ते पॅक वगैरे करायला लागले. त्याच्यानंतर म्हटलं आता जेवणाची तयारी करावं, तर जेवणाची तयारी करायला लागले. पीठ कारण की आमची गिरणी खराब झालेली होती म्हणून पीठ ना बाहेरून दळून आणलेलं, त्यामुळे म्हटलं आता ना टाईम नाही आपला असंच होतं, कारण की घेताना चाळून घेता येते. शक्यतो मी पाय काय करते चाळूनच ठेवते, कारण की घेताना मग तसंच घेता येतं. पण नंतर मग म्हटलं आता नको, तर मग यांना हे गव्हाचं पीठ होतं आणि गव्हाचं पीठ नाही का दळून आणलं होतं, कारण की गिरण खराब होते त्यामुळं. आणि किती दिवस म्हणजे जवळजवळ दोन तीन दिवस झालं पीठ नव्हतं, मी फक्त चपात्याच खात होते आणि मला चपात्या तर हे बिलकुलच आवडत नाही. मग मला ना भाकर खायची खूप इच्छा झाली होती, त्यामुळे मी पटापट ते पीठ सोडली, ज्याच्या ज्याच्या डब्यात ना मी ओतून दिली, कारण की पिशवीतून घ्यायचं सारखं सारखं आणि ते उडत पण बघा अख्खी पावडर पावडरसारखं उडत होतं. कोणाला पावडर लावायची असेल तर या. तर मग मी ते ना सगळं ना माहीत नाही मला काय घाण सवय लागली की होते ना असं दाबून धरायचं माहीत नाही का. तर मग मी ते सगळं पीठ वगैरे ना त्याच्यामध्ये ओतून दिलं, राहिलेलं पीठ पिशवीनं परत झडकली मी, त्यात पीठ राहिलं तर बरं असं लागून ते झडकून आहे ना व्यवस्थित असे दोन चार वेळा ना झडकली मी वरती खाली, आणि त्याच्यानंतर परत जे राहिलेलं पीठ आहे ना त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि मग नंतर ती पा बाजूला ठेवली आणि डब्बा ठेवून दिला. आणि नंतर डब्बा आला बाजरीच्या पिठाचा, आणि मी शक्यतो ना तांदूळ आणि ना बाजरीनं मिक्स दळते, कारण की मला त्याच्याशिवाय आवडतच नाही. शक्यतो मी मम्मीकडनं तांदळाचं पीठ आणते, पण आत्ता बाजरी पण मला आवडते. तर मग मी ते सगळं पीठ आहे ना त्याच्यामध्ये ओतून दिलं. आणि एका कॉटनची पिशवी होती त्यामुळे काय एवढं उडालं वगैरे नाही, ती प्लॅस्टिक होती त्यामुळे उडत होतं. आणि पिशवी व्यवस्थित राहिली, ते फाटली पण होती, पण तरी पण म्हटलं तिला धुवायला लागेल. मग मी अशा प्रकारे सगळं झडकून वगैरे ठेवून झडकून वगैरे दिलं. आणि नंतर ते पिशवी गोळा करून त्या पिशवीमध्ये ठेवून दिले. आणि नंतर टो आपलं हे लावलं, त्यावर झाकण डब्बा पण ठेवून दिला. त्यानंतर जी भांडी होती ना ती पण ना पटापट अशी घासली, कारण की पीठ सांडलं त्यामुळे वाटा पण खूप म्हणजे खूप खराब झालेला होता, त्याला पण धुवायचं होतं. पण त्याच्या अगोदर म्हटलं चहा जी भांडी होती ना ते सगळी साफ वगैरे करून घेते. आणि नंतर ते सगळं साफसफाई झाली, नंतर मग स्वयंपाकाला लावा म्हणून फ्रीज उघडलं तर फ्रीजमध्ये काहीच नव्हतं, फक्त फक्त गवारीच्या शेंगा होत्या. तर त्याच गवारीच्या शेंगा करू असं मला वाटलेलं, म्हणून मी गवारीच्या शेंगा करायला घेतल्या आणि निवडून ऑलरेडी ठेवल्या होत्या, त्यामुळे काही टाईम नव्हता, टाईम लागणार नव्हता. आणि त्याच्या शेंगदाणे नव्हते म्हणून मी ह्या वेळेस ना वेगळं काहीतरी म्हणून आहे ना जे आपले भाजलेले चणे असते का ते टाकले मी, थोडेसे होते. आणि त्याच्यानंतर मग त्याला ना पहिलं बारीक करून घेतलं, कारण की मला वाटलं होते का नाही, पण ॲक्च्युली ना मी बारीक केलं आणि ते खूप असं छान पीठ असं झालं आणि पाणी टाकलं असतं ना अजून थोडं झालं असतं, म्हणून मी तसंच ठेवून दिलं. आणि त्याच्यामध्ये नंतर ना खोबरं चिरून टाकलं, कारण की शेंगदाणा तर नव्हते आणि हे पण नव्हते, म्हणजे नाही का कांदा जर टाकायचा ना, मला कांदा खाऊ नव्हतं वाटत म्हणून मी नाही कांदा नाही टाकला. त्याच्यानंतर मग मी ना सगळं असं बारीक कापून वगैरे घेतलेलं, पीठ वगैरे नाही का आपलं मसाला वगैरे काढून घेतला. आणि त्यानंतर मी शेंगा आहेत ना पाण्यामध्ये टाकून ठेवले जरा वेळासाठी. आणि नंतर त्याच्यात जे घट्ट झालं होतं त्यामुळे पातळ थोडंसं पातळ करून घेतलं, दोन वेळा पाणी टाकलं त्याच्यामध्ये थोडं थोडंसं, आणि सगळं असं पातळ मिश्रण करून घेतलं, कारण की मग घट्ट मिश्रण पडत पण नाही ते कढईमध्ये. त्यामुळे नंतर पॅन तापला होता, मग पॅनमध्ये मी थोडंसं ना दोन दोन पळ्या ना तेल टाकलं होतं. आणि तेल टाकल्यानंतर मग तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी अशी जिरी मोहरी, आणि जिरीचं मला माहीत नाही का, पण मग आमच्या त्याच्या डब्याचं झाकण सापडत ना कुठे ठेवलं, म्हणून मी त्याला असं त्यानं वरती ठेवलं, ड्रावरला ठेवलं ना. मग जिरी मोहरी टाकली होती आणि जिरी मोहरी टाकल्यानंतर जे मिश्रण बनवलं होतं ना आपण ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि ते मिश्रण टाकल्यानंतर लगेच मी सगळे होते नव्हते ते सगळे मसाले टाकले, त्यामध्ये चिकन मसाला थोडासा फ्लेवर याचा टाकायला, त्यानंतर हळद टाकलेली, कांदा मसाला टाकलेला, कारण की मला कांदा मसाल्याशिवाय कालवण आवडत नाही. आणि मिरची पावडर टाकलेली भरपूर अशी, कारण की तिखटपणा यावा म्हणून. ते सगळं आहे त्या जागेवरती ठेवून देऊन आहे ना सगळं असं नाही का काढलं. आणि नंतर मग पळीने ना त्याला सगळं असं ना हलवून घेतलं, कारण की एक जीव व्हावा म्हणून. आणि जोपर्यंत मसाल्यामधून तेल म्हणजे नाही का तेल येतं तोपर्यंत त्याला हलवीत राहायचं असतं. तर मग मी ना हलवून ना ठेवून दिलं होतं, तोपर्यंत दुसरे कामं केली होती. आणि बघा अशा प्रकारे हे सगळं मिश्रण झालेलं होतं. त्याच्यानंतर ना मस्त असं ते बघा कसं झालं, तेल बाहेर सुटत होतं म्हणून मी ना परत हलवून घेतलं. आणि त्याच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे ना गवारे ना त्याच्यामध्ये टाकले, कारण की जास्त म्हणजे बरीच गवार होती, त्यामुळे मी ना प थोडीशीच टाकली आणि बाकीचे ठेवून दिले होते. आणि आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना जे आपलं याच्या भांड्याने ना पाणी ना ओतून दिलं आपलं नाही का मिरचीच्या भांड्यातलं पाणी. आणि त्याच्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर टाकली होती. एकच नंबर असं झालेलं होतं स्वयंपाक. त्याच्यानंतर मग खूप दिवसांनी मी दोन तीन दिवसांनी खूप म्हणजे दोन तीन दिवसांनी भाकरी खात होते, त्यामुळे एक्साइटमेंट जास्त होते. त्यामुळे मी ना पटापट अशी ना भाकरी करून घेतली. पहिल्यांदा पीठ मळ वगैरे मळून गेलं, तोपर्यंत तवा चांगला तापत होता, भाकरी वगैरे तापली आणि मस्तपैकी अशी ना भाकरी पाचतपर्यंत मी दुसरी भाकरी पण करून घेतली. त्यानंतर भाकरीला पाणी वगैरे लावलं आणि पाणी वगैरे लावल्यानंतर आहे ना मस्तपैकी पाचून वगैरे दिलं, तोपर्यंत कालवण पण एकीकडे शिजत होता. आणि त्यानंतर दुसरी भाकर टाकून आहे ना ती तवा खाली उतरून आहे ना मी काय केलं, तोपर्यंत आहे ना आंबा चिरून घेतला, कारण की आंब्याशिवाय जेवण नाही उन्हाळ्यामध्ये, दात पार आंबायला लागले तरी पण. त्याच्यानंतर मग मी कांदा पण थोडासा चिरून घेतला होता, कारण कांदा पण लागतोच मला जेवणामध्ये. तर मग मी कांद्याचं सलपट वगैरे काढून धुवून वगैरे घेतलं. मग ॲक्च्युली मी ना मला सवय लागली की धुवून घ्यायचं म्हणून. त्यानंतर दुसरी भाकर पाचली होती, तिला पहिली भाकर पाचली होती ती काढून घेतली. त्यानंतर दुसरी भाकर टाकली होती आणि दुसरी भाकर टाकलं त्याला पाणी वगैरे लावून ठेव पाणी वगैरे लावून घेतलं आणि तिला पाल पालटली आणि मग ती खाली ठेवून दिली, म्हणजे का पालटून वगैरे घेतली, हलवून वगैरे तर ठेवली आणि बाजूला ठेवून दिली. आणि त्यानंतर तिला पलटली आणि तवा खाली उतारला, कारण की मला ती भाकरी पण भाजायची होती. शक्यतो लोकं म्हणतात की गॅसवरती भाकरी भाजायची ना, पण मला गॅसवरती भाकरी भाजल्याशिवाय जमत नाही. त्याच्यानंतर दोन्ही भाकरी भाजल्या होत्या. मग मला जिरा राईस बनवावा, तर थोडा भात शिजवून घेतला होता ऑलरेडी मी. आणि नंतर मग जिऱ्याची त्याला फोडणी दिलेली होती. जिरं टाकलं होतं तेलामध्ये, कारण की तवा गरम होता ना म्हणून. आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी अशी नाही का फ्लेवर येण्यासाठी कोथिंबीर टाकलेली. तर आणि मग सगळं हलवून वगैरे घेतलं होतं आणि क्रिस्पी भात झाला. आणि त्याच्यानंतर मी त्याला काढून प्लेटमध्ये घेतला, कारण की मला परत भांडी घासून नंतर जेवायचं होतं. तर मग मी सगळे असं व्यवस्थित भांडे वगैरे घासले आणि अशा प्रकारे माझं काम उरकलं होतं. मला फक्त जेवायचंच होतं. तर मग मी त्या जेवणामध्ये ना मी काय केलं होतं, दही आणलं होतं, बरोबर दोन तीन दिवस झालं होते दही होतं. त्यानंतर मस्तपैकी ना आपलं गवारीचं कालवण, मस्तपैकी असं दही एक नंबर आणि भाकर, लोणचं, कांदा, अहो एक नंबर कॉम्बिनेशन झालेलं होतं. आणि वाटीभर असं दही, म्हणजे नाही का उन्हाळ्यामध्ये दही खायला चांगलं असेल. थोडासा भात घेतलेला, कारण की भात कमी केल्यानं एक नंबर असं जेवण झालेलं. तर या जेवायला आणि चॅनलला जरा सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करत जा. आणि तुमचे काही क्वेश्चन असेल तर ते पण विचारू शकता. आणि खरंच खरंच आणि एक नंबर म्हणजे एकच नंबर जेवण झालेलं होतं, म्हणजे नाही का असं वाटत होतं का. आणि भाकर खात होते जास्त दिवसात, आणि त्यामुळे मला आहे ना खूप असं खूप म्हणजे मनाला ना शा म्हणजे शांती वाटत होती, कारण की भाकर खायला भेटली भरपूर दिवसामधनं. आणि चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night, take care.